राज्यातील एस टी महामंडळ फायदेशीर असूनही महा सरकारने चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के भाडेवाढ केली आहे या निर्णयामुळे सर्वसामान्य प्रवाशांवर आर्थिक ताण वाढल्याने जन जनतेत तीव्र असंतोष निर्माण झाला आहे याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने ठाण्यात ठिया आंदोलन करत निषेध करण्यात आला यावेळी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली भाडेवार त्वरित मागे घ्या सर्वसामान्यांना लुटणारे सरकार हाय हाय अशा घोषणांनी परिसर दना दुन गेले या आंदोलनात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे अध्यक्ष सुहास देसाई शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिगे धर्मराज्य पक्षाचे, पक्षाचे अध्यक्ष राजन राजे समाजवादी पक्षाचे अध्यक्ष राम केवल यादव आणि चंद्रशेखर पवार शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्रसाद साळवी तसेच आप पक्षाचे ठाणे शहराध्यक्ष सतीश सालुजा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तुर, या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते आंदोलनादरम्यान नेत्यांनी सरकारच्या धोरणावर टीका करत एस टी भाडेवात त्वरित मागे घेण्याची मागणी केली त्यांनी इशारा दिला आहे की जर सरकारने हा निर्णय मागे घेतला नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल आंदोलन शांततेने पार पडले असले तरी या आंदोलनामुळे राज्य सरकारवरील दबाव वाढला आहे आता सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे काल मी स्वतः बोललेलो आहे आव्हाड साहेब पण बोललेले आहेत राजे विचारे पण बोलले ते म्हणाले की मी यायच्या आधी हा निर्णय झालेला आहे कारण का मुख्यमंत्र्यांची सही असावी घाई गर्दीत होत नाही त्याच्यासाठी अर्थ मंत्रालय वगैरे सगळ्याच अप्रुव्हल लागतं परंतु आम्ही त्यांना शंभर टक्के निवेदन देणार पण मला वाटत नाही त्यांच्या हातात आहे ते कटपुतली आहेत त्यांना केवळ हे मंत्रीपद दिलेलं आहे तुम्ही गप्प बसा हे मंत्रीपद दिलंय हा त्यांच्या हातात काही नाही सगळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे आणि आजी दाखवत पुढचं आंदोलन आझाद मैदानावर आमच्या नेत्यांनी आम्हाला दिशा देवी आम्ही आझाद मैदानावर घेऊ ठाणे महाविकास आघाडी आझाद मैदानावर पोहोचेल दिल्ली पर्यंत पोहोचेल भाडेवाड हे एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे एकीकडे उत्पन्नाची साधनं कमीत होत असताना गोरगरीब मात्र भरडले जात आहेत एस टी हीचा टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की बा महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे म्हणजे नोकरशा किती मुजोर झाले आहेत मंत्र्याच्या फाईलशिवाय फाईलवर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे उद्या विधानसभेत उत्तरं मंत्र्याला द्यायची आहेत टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी तो त्याचा करा अधिकार आहे मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे आपण पुढे येऊन एक वरत रद्द करावी तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर आहे त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे हजार टक्के बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती ते आठशे रुपयाला देणार आहेत हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलं आहे ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडरसुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेलं आहे या टेंडरमध्ये या आणि भाडेवाडीमध्ये झालेला जो अन्याय आहे भाडेवाडीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडरमुळे भ्रष्टाचार झाला हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी त्यांचं म्हणणं की तीन भाडेवार झाली होती आणि लाडकी महिन असेल या अर्ध तिकीट ज्येष्ठांना फ्री भाडेवाढ झाली नाही म्हणून भाडेवाढ करणार का पंधरा टक्के उत्पन्न वाढलंय का महाराष्ट्रातल्या लोकांचं पंधरा टक्के चुकांमुळे जर एस टी वरती बोरजो पडत असेल ते आम्हाला सांगू नका ना

हे बजेट आपल्यासाठी नाहीच आहे हे बजेट बिहार साठी आहे आपल्यासाठी थोडी निवडणुका फक्त बजेट त्यासाठी देण्यात निवडणुका बीजेपी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास फक्त निवडणुकीच्या याच्यावर असते उद्या जर नागालँड मेघालयला निवडणुका लागल्या आणि बजेटची नागालँड आणि मेघालयासाठी देशाचं बजेट नाही ते निवडणुकींचा विचार करत असते